या बोधकथेचं नाव आहे मनात आलेले विचार लगेच मार्गी लावा. प्राचीन काळातील ही कथा आहे. एका गावात एक संत पुरुष राहायचे. एक दिवस मध्यरात्री कोणीतरी त्यांचे दार वाजवले. दार उघडले तर त्यांचा एक शिष्य बाहेर उभा होता आणि त्याच्या हातात धनाने भरलेली पिशवी होती. हे दृश्य पाहून संत थोडे अवाक झाले. शिष्याने त्यांना प्रणाम केला आणि म्हणाला की गुरुजी, मला हे धन आताच दान करायचे आहे. यावर संत म्हणाले, तू हे धन सकाळीही दान करू शकतो, एवढ्या रात्री येथे येण्याची काय गरज होती? त्यावर शिष्य म्हणाला की गुरुजी, आपणच सांगता, चांगले काम करण्याचा विचार आला तर लगेच केले पाहिजे, नंतर आपले मन बदलू शकते. त्यामुळे मी विचार केला की जर मी आताच गेलो नाही तर सकाळपर्यंत माझ्या मनात वाईट विचार येऊन निर्णय बदलू शकतो, म्हणून मी धन घेऊन आपल्याकडे आलोय. शिष्याचे विचार ऐकून संताने त्याला अलिंगन दिले आणि म्हटले की जर प्रत्येक व्यक्तीने या गोष्टींचा आयुष्यात स्वीकार केला तर तो कधीच वाईट काम करू शकत नाही. त्या व्यक्तीला आयुष्यात कधीच अपयश येणार नाही. या छोट्याशा कथेतून आपल्याला हाच बोध होतो की आपल्या मनात चांगले वाईट असे अनेक प्रकारचे विचार सुरू असतात. त्यामुळे जर आपल्या मनात काही चांगले काम करण्याचा विचार आला तर लगेच ते काम करा, कारण वाईट विचारांमुळे आपले मन बदलू शकते. अशाच बोधप्रद कथांसाठी शहाणा माणूस या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऐका शहाणपण शिकवणाऱ्या गोष्टी.